आज आम्ही एक सरापाची मुलगी म्हणून इथे आलेलो नाहीये तर मी एक मराठा समाजाची महिला आहे आणि मी सुवर्ण सराब सुवर्णकार समितीची पुणे जिल्ह्याची अध्यक्ष आहे तर मी या नात्याने सर्व महिलांच्या वतीने मी एवढंच शासनाला सांगू इच्छिते तुम्ही महिलांना पन्नास टक्के आरक्षण देत आहे हे तर बरोबर आहे मग पन्नास टक्के आरक्षण देत आहे तर महिलांचं संरक्षण आज आहे का तुम्ही दादांनी आमच्या आदरणीय दादांनी सर्व लाडक्या बहिणींना पंधराशे पंधराशे रुपये दिलेत आम्ही दादांचा नेहमीच आदर करतो आणि दादा आमच्या नेहमीच पाठीमाग उभा असतात खंबीरपणे पण पन दादांना माझी एवढीच विनंती आहे किंवा प्रशासनाला माझी एवढीच विनंती आहे की आपण हे कागदपत्र करून किंवा सही शिक्का घेऊन हे बरोबर आहे का हे आपण किती दिवस चालवणार आहोत आणि माझी खरंच महिला असेल बहीण असेल सर्व लाडक्या मुली असतील किंवा साधी चिमुकली चिमुकली हो, त्या चार वर्षाच्या चिमुकलीला आपण लाड पापे घेऊन तिला उठवतो त्या नराधमाने तिच्यावर अत्याचार तर केलाच केला परंतु हा अत्याचार करून सुद्धा तो थांबला नाही तर तो अत्याचार करून सुद्धा त्या मुलीच्या तोंडावर तो, तो दगड मारून तिची निर्गुण हत्या के केलेली आहे मग ह्याला सोडणं कितपत योग्य आहे बर आता तुम्ही सोडताय हे खरंय तुम्ही जामीन करता है, जामीन करताय सुटतोय मग त्या परत असं वाटतंय की आपण काही केलं समाजामध्ये तरी चालू शकते म्हणून माझी प्रशासनाला आणि आदरणीय दादांना आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेबांना आदरणीय आपल्या शिंदे साहेबांना माझी एक विनंती आहे सर्व सुवर्णकाळ सराप बांधव आहेत माझ्याबरोबर आमचे बोराडे साहेब अध्यक्ष आहेत आमचे पोद्दार शेठ आहेत या सर्वांच्या वतीनं आणि इंदापुराच्या महिलांच्या वतीनं बारामतीच्या महिलांच्या वतीनं आणि सर्व महिलांचं जर सक्षमीकरण तुम्हाला करायचं असेल शासनाला तर अगोदर महिला आणि मुली ह्या सुरक्षित असणं खूप गरजेचं आहे आणि याकरता आदरणीय प्रशासनाने सर्वच प्रशासनाने बारामती असेल माळेगाव असेल जामखेड असेल सर्वच आम्ही सर्वांच्या ठिकाणी तहसीलदार साहेबांना आदरणीय सर्वांना लिखित लेटर दिलेले आहेत तर त्याचा त्यांनी आदर आदरपूर्वक सन्मान केलेला आहे सन्मान करतील आणि आम्हाला मदत करतील अशी मी आशा व्यक्त करते आणि थांबते जय हिंद जय महाराष्ट्र